तालुक्यासाठी तालुक्याच्या
उत्तर
एक पत्र तरी दिले का तुम्ही व्यापाऱ्यांना?
शेतकऱ्यांसाठी.
उत्तर दिलेलं आहे.
नाही ना, एकही उत्तर दिलेलं नाही हो.
कुठे दिले व्यापाऱ्यांना पत्र?
दिले, जबाबदारीने उत्तर दिलेलं आहे, जबाबदारीने उत्तर
कशाला अजून बी खोटं बोलतायत साहेब.
खोटं
अहो सर,
दिलेलं आहे.
बोलतात.
तुम्ही बरं का सचिव आहात, शासकीय प्रतिनिधी आहात मार्केट कमिटीमध्ये, पण तुम्ही अतिशय बेजबाबदाराने उत्तर देतात. तुम्ही अभ्यास करून बोलत नाही, शासकीय अध्यादेशाला धरून बोलत नाही.
बेजबाबदार उत्तर द्यायची काही गरज नाही. आता अभ्यास करूनच बोललोय शासकीय.
तुम्ही तुमचं ग- ग- म्हणजे म्हणजे याच्यात सांगायचं म्हणजे तुम्ही अतिशय चुकीने बोलतात. मी ज्या दिवशी ज्या दिवशी मार्केट कमिटीमध्ये आलो, ए आर साहेबांसमोर, ए आर साहेब प्रशासक आहेत, या एक
प्रशासनिक.
तुम्हाला असं वाटतं का की आमच्या पद्धतीने मी वागेल, माझं काहीच बिघडणार नाही असं वाटतं का?
एक मिनिट सर, ए आर ए आर साहेबांसमोर ठरलं होतं त्या दिवशी आपलं.
असं कोणी सांगितलं? माझ्या पद्धतीने कशाला जे आहे नियमानुसार आहे.
हो सचिव साहेब, सचिव साहेब, त्या दिवशी ए आर साहेबांसमोर ठरलं होतं आपलं की बाबा अ, यांनी चोवीस अर्ज दिले आहेत, हे अर्ज निकाली काढायचे आहेत, आपल्याला व्यापाऱ्यांकडनं यांना पैसे परत करायचे आहेत आणि प्रोसिडिंग मध्ये लोन घ्यायची आहे.
सरांच्या याच्याने बोलून मॅडम आता मॅडम आता हे उत्तर दाखवून आणलेलं आहे.
हे व्यापाऱ्यांसमोर ठरलं. व्यापाऱ्यांनी काय सांगितलं, आम्ही दोन दिवसांनी विचार करतो आणि तुम्हाला उत्तर देतो. हे व्यापाऱ्यांनी ऐकून घ्या, ऐकून घ्या.
मी तिथं तिथं तुम्हाला विचारलं.
मग तिथेच आपली सभा संपली. म्हणजे याचा अर्थ काय, सभा कुठून चालू व्हायला पाहिजे? व्यापारी मान्य आहे का नाही आहे? तुम्ही मला त्या दिवशी काय सांगत होते, व्यापाऱ्यांकडे जा, पैसे नाही दिले तर त्यांचा अर्ज करा. म्हणजे आम्हाला हेच धंदे आहे का अर्ज करायचे? हा, तुम्ही काय बोलले का हो?
व्यापाऱ्यांचं तर
तुम्ही मंडळी साक्षी आहेत ना याला.
तुम्ही दरवेळेस व्यापाऱ्यांकडे असतात का?
आपला माझा विषय काय होता, कंटिन्यू कुठून झालं पाहिजे? ए आर साहेबां, ए आर तुमचे प्रशासक आहेत, तुमचे तुमचे बॉस.
मग प्रोसिडिंग.